Good morning. काय झालं आहे, एक दोन तीन दिवस झाला आता आहे ना, म्हणजे शनिवारपासून इतकं लोड आहे ना, नक्की काय काय करावं काय ठेवावं नक्की कसं आहे कामाचंच असं एवढं आहे की कोणतं काम करावं आणि कोणतं नंतर करावा किंवा आत्ता करावा हे सुद्धा का नाही, एवढा कामाचा लोड चालला आहे असं. तीन दिवस झाले रात्रीच्या म्हणजे नाही का कोणाची पूजा असेल काय असेल तर तिकडे सुद्धा लग्नाला नाही जाता येत, पूजा वगैरे तर ते पण नाही. आणि सगळ्यात म्हणजे काय झालं आहे की रात्रीच्या बारा साडेबारा एक साडेबारा वाजता झोपायला, सकाळचं उठायचं, परत कामाचं बघायचं, परत इकडं दवाखाना म्हणा किंवा दुसरं काय असं, हे ह्याच्यामुळं काय आलं की जास्त असं लय लोड. हा बघू आता नाही का आज बऱ्यापैकी काम उरकून घेण्याचा प्रयत्न आहे की जेणेकरून उद्या परत सकाळचं बहुतेक हॉस्पिटलमध्ये जायला लागेल. आता हॉस्पिटलमध्ये जायचं म्हटलं का आजचं जे काम आहे ते पूर्ण काम उरकलं पाहिजे, मग ते काम उरकून ते सगळं काम उरकून उद्या सकाळी हॉस्पिटलचं बघायचं. एक मिनटं, फोन आला आहे. फोन आला, फोन आल्यामुळं कटावून शेवटी फोन जास्त वेळ चालल्यामुळे ठेवला, म्हणजे आपलं नाही का व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद केलं. पण हेच सांगायचं की <clears throat> जरा थोडंसं दवाखान्याचं याचं त्याचा जरा गोंधळ आहे. गोंधळ म्हणण्यापेक्षा आता हे थोडंसं या वेळेस नाही का सावरून घेतो. बघू आता जरा द शिरूरला वगैरे जायचे आज, मग जाता जाता काय असेल जर काढता आले व्हिडिओ सांगता आले तर तू सांगन, मग बघू. चला काम आपलं आहे, काम उरकून घेऊया हळूहळू.
A few moments later.
लय गरम होतंय. चला शिरूरला जायचंय आता. इथलं बऱ्यापैकी काम ओके. ए सी ओके. काय इथलं बऱ्यापैकी काम आता उरकलंय, रिपोर्टिंग वगैरे घेतलंय सोबत. आता शिरूरला ऑडिटला जायचंय, आज गावात लग्न आहे, मस्तपैकी डी जे वाजतोय. आता लग्नाला येता येईल का नाही माहीत नाही, पण काम बघू, काम तर उरकून घेऊ. चला बघू पटापट आपण पुढे जाऊया. काय होतं हे कामाने ना वेळ भेटत नाही. नवरदेव तिथं आता नवरदेव पाहत होता, काय करणार राव, काम असं आहे, ऑडिट आहे, महत्त्वाचं आहे काम. आज नाही गेलं तर उद्या जावं लागेल आणि उद्या मे बी दवाखान्यात पण जावं लागेल, त्यामुळं मग उद्या शिरूरला जाणं पॉसिबल व्हायचं नाही. त्यामुळं आज थोडीशी काच खाली घेतो, बाहेरची हवा येईल जरा, शुद्ध हवा. नाहीतर हे काय होतं, ए सी गाडी चालू केल्या केल्या लगेच गाडी गार गार होत नाही.
तर काय सांगायचं होतं, हां ते आज शिरूरला जायला लागेल. आज शिरूरला ऑडिटला गेलं, ऑडिट करून घेतलं तर ठीक, नाहीतर मग उद्या शिरूरला जावं लागेल. त्यापेक्षा काय करायचं, आज शिरूरचं काम करतो, म्हणजे उद्या जर दवाखान्यात जावं लागलं तर दवाखान्यात जाता येईल. वाजले गरम होते आज आहे ना, मला वाटतं अचानक पाऊस यायला बसलाय बा. अचानक म्हणण्यापेक्षा यायला बसलाय वळवाचा अवकाळी. कारण ह्या तर एवढं दहा दहा नाही एवढा चार आठ दिवसात आहे ना लय त्रास झाला, लय म्हणजे लय त्रास झाला.
A few minutes later.
कोरेगावात तर काय सी एन जीचा पंप भेटला नाही आपल्याला. ते भेटला नाही म्हणण्यापेक्षा पंप होता पण तो बंद होता. आता काय आलंय, आता आपण कोरेगावातून इकडे सणसवाडीत आलो. आता रात्री तर पाहिलं तर रात्री पण हा पंप बंद होता. आता जर चालू असेल तर ठीक, नाही तर मग डायरेक्ट शिक्रापूरच्या पुढे नाही का तो एक पंप आहे रांजणगावच्या अलीकडं, त्या पंपावरतीच भेटत <coughs> ठीक आहे, पाहूया. नाहीतर काय मला वाटत नाही भेटेल. आता हा एक तिथं नाही का सणसवाडीच्या आसपास आलो ना, हा एक पंप आहे इथं जवळ, त्यावरती ट्राय करू. बाकी कामाचं तर काय आहे बघू कसं चाललंय तसं. इथं हाय पण लई गर्दी आहे राव. एक मिनटात ट्राय करतो तरी पण पाहतो, कारण गाडी पुढल्या पंपापर्यंत जाईल का नाही. नाही तसं जाऊ, चल पुढे जाऊ, जाईल आपल्या त्या पुढल्या पंपापर्यंत. काल इथं तर इथं एवढी लाईन आहे, एवढ्या लाईनवरती जर थांबलो तर मला वाटत नाही की भेटेल. अचानक काय होतंय बऱ्याच वेळा काय होतं, असं आपण नाही का परत ता थांबतो थांबतो आणि जवळ गेला आपला नंबर जवळ आला की सी एन जी संपतो. त्यापेक्षा ऑनलाईनला जायचं, पाच मिनटं लेट पण सी एन जी हमखास. तसं आता इथं आहे ना थांबून फायदा नाही, पुढल्या पंपावर जाऊ डायरेक्ट. यात आपण सणसवाडीत आलो आहे, कामाचा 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 चालूच आहे गोंधळ. चला आता जाऊया जरा पुढे जाऊया, पुढे पुढे पुढे.
A few moments later.
इथे ना कुठंतरी दवाखाना आहे. अरे दवाखाना माग गेला, इथं कुठंतरी इथं कुठंतरी म्हणत तर दवाखाना गेला ना माग. काय विटॅमिन डीच आहे ना, शरीरातलं आपलं विटॅमिन डी कमी झालंय, त्याच्यामुळं काय झालंय सगळे जॉईंट पेन वगैरे त्रास होतोय असं काहीतरी डॉक्टर म्हणत होते. मला वाटतं इथंच लावूया.
बा बेल्ट काढतो. काय होतंय, बेल्टने थोडासा जरा वेगाच हे होतं, त्रास होतो, त्रास. गुत्तात माणूस गुत्तात बांधून ठेवले का. जरा इथं मेडिकलमध्ये जाऊ. ओके, आता काय गंमत झाली बघितली का? पेट्रोल पेट्रोलची एक कांडी राहिली, सी एन जीची एक कांडी राहिली. सी एन जी संपलाय, कारण की त्याच्यावरती जवळजवळ पंचवीस किलोमीटर आत्ता गाडी गेलेली आहे शेवटच्या एका नाही का एका काय कांडीवरती. आणि हे इकडं पेट्रोल आता काय झालं सकाळ मला कळलं नाही. मी जवळजवळ कोरेगावच्या पुढं सी त्या मी एक पेट्रोलवरतीच गाडी आणली. आता काय झालं आहे, त्यामुळे पेट्रोल आणि सी एन जी दोन्ही संपन. बघा आता जो जवळचा पंप येईल ना त्या पंपावरती सी एन जी भरू. आता पहिले काय करू, ह्या दवाखान्यात जाऊ आणि दवाखान्यात जाऊन टॅबलेट वगैरे का आपल्याला विटॅमिन डीचे टॅबलेट घेऊन येऊ. नाही तर काय व्हायचं, परत इकडे येऊन हेलपाटा व्हायचा. चला आले सरशी काम करून जाऊ. अगं बाबो, इकडनं जागा नसेल ना इकडनं आहे. चला दवाखान्यातून जाऊन येऊ. विटामिन बी ट्वेल्व आणि डी थ्री अशा दोन्ही गोळ्या घेतल्या. आता काय आलंय की हे शरीरातलं आपलं म्हणतात ना की संतुलन बिघडलं की बिघडतच जातं, ते बिघडू नये म्हणून ह्या विटामिनच्या गोळ्या असतात खरं तर. लय कॅमेरा पडला खाली, मी म्हटलं कॅमेरा कुठे गेला. रिसिप्ट पहिली यात ठेवतो. हे काय आहे, विटामिन काय अपराईज डी थ्री आणि हे अल्नोरो प्लस, एलनोरो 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 प्लस हे विटामिन बी ट्वेल्वचे आहेत आणि विटामिन डी थ्रीच्या त्या टॅबलेट नाही आपण येतच ठेवतो, नाही तर काय व्हायचं बाहेर नको राहायला. हे कालचं विटामिन डीचं इंजेक्शन घेतलेलं, हे सिरीन आणि ह्या एम टी काय आहे का याच्यात काय अजून काय नाही, एम टी पडलं हे. चल जाऊ दे पडू इथं खाली, हे नंतर ना ठेवूया.
A few minutes later.
ला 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 ला. तर आता कोंढापुरीमध्ये आपण सी एन जी भरायला थांबलो. जो ऑनलाईन पंप आहे इथं त्याच्यात ते ना, हो दादा पंप ऑनलाईन आहे का म्हणलं आपण तिथं आता, म्हणजे हा एक नाही का ऑनलाईन पंप आहे, ब्याण्णव रुपये किलो सी एन जी आहे. आता सी एन जी भरून झाला की आता इथून पुढं आपल्याला शिरूरला जायचं. पण काय आलं की आता सकाळपासून आतापर्यंत सी एन जी नव्हता ते म्हणजे कोरेगावमध्ये नाही, सणसवाडीत नाही, इथं आता शिक आपल्याला सी एन जी भेटलं आहे. इथे आठशे दहा बसला ना दादा? ओके करू. आठशे अकरा रुपयाचा सी एन जी बसला आपला. आठशे अकराचा सी एन जी म्हणजे आता कमीत कमी मला वाटतं दोनशे सव्वा दोनशे किलोमीटरपर्यंत कटकट नाही.
चला आता सी सी एन जीचं काम झालं, आता आपलं पुढचं काम उरकून घेऊया.
A few moments later.
आता जर व्हिडिओ बंद नसेल पडला तर पुढे सांगायचा प्रयत्न करतो. आता कोंढापुरात सी एन जी भरला, आता शिरूरला जायचं, शिरूरमधलं ऑडिटचं काम करायचं. ऑडिटचं काम केल्यानंतर थोडंसं ऑफिसचं काम आहे ते काम करून परत आपलं माघारी यायचं. आता माघारी येऊन परत काय करावं लागेल, आता इथं बरंच ऑफिसचं पण म्हणजे नाही का ऑफिसचं काम अजून इकडं शिल्लक आहे, ते पण आता आलं की उरकून घ्यायला. म्हणजे जर समजा उद्या चुक चुकून जर दवाखान्यातच जायला लागलंच तर आपलं दवाखान्यात जाता यावं, इकडचं काम नको पेंडिंग पडायला असं कोणतं. त्यात काय होतंय, चष्मा कुठे गेला मा माझा चष्मा कुठे आहे? ओके, अशी गाडी आपली ऑटो पायलट आहे. हां, तेवढ्यापुरतं जरी म्हणलं ना मनाने चल, मनाने चल म्हणलं की मनाने चल, ते आपलं ऐकत आहे तशी ती. नाही का, असं म्हणलं ना तिला चल बाई ग, थोडं प्रेमाने सांगितलं ना की ऐकत ती. पण आता काल आपण कसं म्हणतो नाही का, आता इकडं पाऊस पडलाय, आता इकडं पाऊस पडल्यामुळं काय आलंय की आता इकडं म्हणजे आपल्या पुण्यात पाऊस पडल्यामुळं काय आलंय की वातावरण एकदम क्लासिक, नाद नाही. आणि त्यातल्या त्यात आपल्या महाराष्ट्राचं सौंदर्य, निसर्ग सौंदर्य जे असतं ना ते नाद नाही त्यात. म्हणजे कुठंही तुम्ही जगाच्या कोणत्याही एक बाहेरच्या जा, तुम्हाला म्हणजे महाराष्ट्राचं वातावरणच खरंच खूप छान आहे. आता पावसाळा चालू होईल, आता पावसाळा चालू झाला ना की मस्तपैकी आता आहे ना आपलं गड किल्ले फिरायचे. शनिवार रविवार सुट्टी असली ना की सुट्टीच्या दिवशी आपले गडांवरती जायचं. एक काय आपण आहे ना, खरं काय असतं, एक वय असतं, ज्या वयात आपण फिरू शकतो त्या वयात फिरलं पाहिजे. आणि एकदा वय निघून गेलं की त्यानंतर ना तुमच्याकडे लाखो करोडो रुपये जरी असले ना तरी शरीर साथ देत नसेल तर नाही ना फिरता येत. तेवढ्या बाबतीत काल मी बघितलं, काल इतका पाऊस आला ना असा गडगड गडगड एकदम, तरी एवढ्या पावसात या बिचाऱ्यानं आपल्याला नाही का म्हणतात ना खरोखर लक्ष्मी आहे, तिने आपल्याला खूप पाहिजे दिसतात. त्यामुळे आपल्याला कधी असं मला मलाच कधी वाटत नाही की बाबा ही नाही का आपली छोटी गाडी आहे आणि ही गाडी विकून मोठी घ्यावी किंवा दुसरी. चला आता जास्त बोर नाही करत, जाऊया डायरेक्ट आपण आता शिरूरमध्ये जाऊ मग बोलू. शिरूरमध्ये नाही तसं आता कसं रांजणगाव पण आले जवळ, तुम्हाला जाताना थोडं रांजणगावचा परिसर दाखवतो. म्हणजे जवळचे आहेत आता ते ठीक आहे. आता कसं आहे आपले, आता काल एक सबस्क्रायबर होता कुठं ते लोणीकंदमध्ये भेटला, तो कुठला लांबचा होता, म्हणजे लांबचा म्हणजे त्यांनी तिथं सबस्क्राईब केलं आणि मला म्हटलं की आता बघा तुमचे व्हिडिओ मी रोज पाहत जाईल बरं का. म्हणलं मी रोज टाकतच नाही, म्हणलं जेव्हा टाकलं तेव्हा पाहत जा. का तर रोज रोज टाकता येत नाही ना रे, एवढं आपण प्रोफेशनल नाही किंवा आपल्याला ते खास आपण तिथून कुठे इन्कम सोर्स किंवा ह्या दृष्टी त्याकडे पाहत नाही. आपल्या आठवणी जपून ठेवण्यासाठी आपण व्हिडिओ टाकतो. ते काय आपण काही असं एवढं रोज फिरत पण नाही आणि रोज तेवढा आपला वेळ पण नसतो की बाबा व्हिडिओ बनवा न टाका. आता आता आज योगायोगानं शिरूरला चाललोय म्हणून ठीक आहे चला व्हिडिओ बनवू शकतो, हाय थोडा लांबचा प्रवास आहे. असं गावातल्या गावात असताना, गावातल्या गावात आपलं काम करत असताना काय व्हिडिओ बनवायचे त्याचे ना, रेग्युलर आपल्या कामातले सकाळचं उठायचं, समजा कामाला जायचं, काम करून घरी यायचं आणि त्याचे काय व्हिडिओ बनवून ठेवणार की चला मी आज हे लिहिलं, मी आज ते लिहिलं, मी आज हे केलं, काय नाही. हां ठीक आहे, कुठं काही कामानिमित्त बाहेर गेलो तर तेवढ्या पुरतं ठीक आहे, ते व्हिडिओ बनवू म्हणजे व्हिडिओ बनवून टाकू शकतो. म्हणजे त्यातनं काय होतं समोरच्या माणसाला पण पाहू वाटलं पाहिजे आणि आपल्याला पण कधी नंतर आठवणी आपण जपून ठेवण्याच्या नादात समजा जपून ठेव ठेवायच्या म्हणून तो, तर त्यावेळेस पण आपल्याला पाहताना असं वाटलं पाहिजे की बाबा ठीक आहे, हा इकडे इकडे आहे, ह्या ठिकाणी आपण गेलो होतो, त्या ठिकाणचा परिसर आपण त्यावेळेस पण पाहिलं तर आपलं बरं वाटलं पाहिजे. नुसतंच कुठेतरी मांडी घालून बसायचं आणि मी हे केलं, मी ते केलं, मी आज जेवलो, मी झोपलो, मी अमुक तमुक फलानं हे ते नको ना. त्यापेक्षा कसं चला आता इकडे आता इथं आलो कुठं रांजणगावच्या जवळ आलो तर समजा आता मी म्हणू शकतो की बाबा हा आता रांजणगावमध्ये आलो, हे रांजणगाव आपलं असं आहे, आत्ता हे रांजणगाव आत्ता असं आहे, याचा अर्थ ते दहा वर्षानंतर ना असं असेल असं नाही ना. त्यानंतर ना त्यात शंभर टक्के महिन्याला परिसरात बदल होतो, तर इथं वर्ष दहा दहा वर्षांनी तर शंभर टक्के खूप बदल झालेला असणार. चला तो इथं तुम्हाला दाखवतो साईडचा परिसर थोडासा. परिसर म्हणजे आपले हे रांजणगाव आहे. आता जे जवळचे आहेत किंवा जे आपले गावातले आहेत त्यांना ते रांजणगावचं एवढं काय वाटणार नाही की नाही का काय रांजणगाव आम्ही रोजच जातो वगैरे असं पाहतो. पण जे लांबचे आहेत ज्यांनी समजा कधी येताची कदा येता कदाचित त्यांना रांजणगावला येता आलं नसेल असं काही, तर त्यांनी जर पाहिलं त्यांना खरोखर भारी वाटेल ते असं. बघा हे रांजणगाव आहे आणि हे रांजणगावचं नाही का आता पुढला परिसर. आता ह्या आता इथं लईच आड्या गाड्या घालतात आता हे असं इथं हे चलतं. हा सगळा आहे ना रांजणगावचा परिसर आहे. काय होतं गणपती बाप्पा अष्टविनायकांपैकी एक असलेलं नाही का आपल्या गणपती बाप्पा आहेत ना महागणपती, ते रांजणगावला. हे काही कागद ठेवले ठेवले पुढं मी. काय होतं आपण खरं ना रोज आल्यामुळं आपण दर्शन वगैरे काही नाही काय तसं घेत नाही, पण खास आवर्जून दर्शनासाठी येणारे लोक खूप आहेत.
आपल्या डॅशकॅममध्ये सगळं रेकॉर्ड होतं बरं का, जाण्याचं येण्याचं. डॅशकॅम कधी कधी त्यातलंच फुटेज घ्यावं लागतं, कारण हे हाताने आपण काढत नाही काही ना, हे आपल्या म्हणजे हाताने हे शूट करत नाही कधी कधी. मग हे आपल्या ह्या डॅशकॅममधले फुटेज घ्यायचे आणि तेच अपलोड करायचे. तर चला आता रांजणगावमध्ये आपण आज नाही, रांजणगावच्या पुढे आलो आहे, आता शिरूरमध्ये जाऊ. जर तिथला व्हिडिओ काढता आला तर काढू, अन्यथा उगाच नको नाही का, तिथं कामाच्या ह्याच्यात नको आपला गोंधळ. येताना मग तुम्हाला दाखवाल उगाच आपलं शिरूर कसं आहे किंवा आपला येतानाचा प्रवास थोडासा.
A few minutes later.
Panchayat समितीमधलं काम उरकून आता आपलं परत ऑफिसला चाललो आहे. ऑफिसला गेल्यावरती पण पाहू. हे आपलं पलीकडे समोर दिसतंय ना, हे तहसीलदार कार्यालय. आत्ता शक्यतो काय होतं की आपलं महसूल विभागात एवढं काही काम पडत नाही, त्यामुळे इकडचं पंचायत समितीमधले पंचायतचं काम करून आपलं निघातो. चला आपलं काय आता घरी जाऊ जरा. अगं बापू, गाडी झाली तुफान तापली बा. काय होतंय, ए सी ए सी ए सी नाही बाबा, ए सी लावलं तर गाडी लोडवर पण येते. गुलछडी आहे, सांभाळून घ्यायला लागतं. ठीक आहे चालतंय, चला जरा गाडी वळवतो. काहीतरी खाण्यापिण्याचं पण पाहिलं पाहिजे. हे शिरूर शहर, तर इथून बाबा आला होता दडकायला. चला आता इथून गाडीला स्टिअरिंगचा कवर टाकायचा आहे. मला वाटतं स्टिअरिंगचा कवर टाकल्याशिवाय हे जो जुना स्टिअरिंगचा कवर आहे ना तो थोडासा सैल झाला आहे, नवीन कवर टाकायचा. पण आता ते इथं अडसूळ कार डेकोर आहे कुठंतरी, ते काय दिसेना मला कुठं आहे रे. पहिले इथं होतं, इथून कुठंतरी दुसरीकडे शिफ्ट झाले वाटतं ते. चला शोधतो ते, शोधतो. आणि त्यामध्ये अरे इथं कोणतं आहे, नाही इथंच हेच आहे का? थांबा थांबा जरा थांबून बघतो पाठीमागं वळून, ते पाहिल्याशिवाय नाही कळायचं.
A few moments later.
स्टिअरिंगचा कवर तर काय भेटला नाही. आता मला वाटतं दुसऱ्या एखाद्या ठिकाणी जाताना कुठं जर भेटला चेक करतो, कारण इथं तर काही स्टिअरिंगचा कवर नाही भेटला. जर समजा जाताना अजून एका ठिकाणी कुठं जर भेटलं त्या ठिकाणी थांबून मग तो स्टिअरिंगचा कवर टाकू. कारण काय झालं, हा स्टिअरिंगचा कवर ना ते काय बऱ्याच दिवसांचा झाला आहे, म्हणजे सहा वर्ष झाले असेल, सहा हा सहा सात वर्ष झाले असेल स्टिअरिंग कवर टाकलेला. स्टिअरिंगचा कवर चेंज करतो चेंज करतो आणि गाडीचे ना <clears throat> light पडत नाही. एक तर एल ई डी पण टाकायचे गाडीला बरं का, पण फॉल्ट असा आहे, एल ई डी जर टाकलं ना तर त्याचं ते पावसाळ्यात मला वाटतं काहीतरी लाईट पडत नाही वाटतं जास्त, असं काहीतरी.
त्यामुळं मग आत्ता टाकू का पावसाळा संपल्यावर टाकू का काय करू, पण असं आहे पावसाळ्यात असं पण ह्या पण लाईटी आहेत ना हॅलोजन लाईट, त्याची पण लाईट पडत नाही पावसाळ्यात. बघू करूया काहीतरी जुगाड. काय हे दवाखान्याचा खर्च, इकडचा खर्च थोडासा सगळा मॅनेज करून जर जमलंच तर मग दोनशे चाळीस वॉटचे एल ई डी आहे ते टाकून देऊ गाडीला. चला आता एखाद्या गॅरेजवरती थांबूया. गॅरेज म्हणण्यापेक्षा नाही का कार डेकोरमध्ये त्याच्याकडे जाऊन ते स्टेअरिंगचं कवर टाकू. हे काय आलं एका बाजूने कवर तुटल्यामुळे ना हात सारखा त्याचाच गुंततो.
A few minutes later.
शिक्रापुरात इतकं ट्रॅफिक लागलं की ते आपलं गणेगाव फाट्यापासून तर जे पा पुढं नाही का आपलं चाकण चौक नाही का, चाकण चौकापर्यंत फुल ट्रॅफिक. त्या ट्रॅफिकमुळं काय केलं, मॅप लावला आणि म्हणले मधल्या मार्गे निघावा. मधल्या मार्गे निघता निघता हे गुगलनी ना गुगल मॅपने मला कुठं आणून कोपच्यात सोडले बघा. ते आता तिकडे कॅनलच्या पाटानं आणलं इकडं. मला इकडनं जाता येईल पण ते पुढं गेलो पुढं रस्ता नाही आहे. काय करावं लागेल ते इकडनं आहे ना परत पाठीमागं जायला लागेल जरा. पाठीमागं जाऊन तिकडनं कुठंतरी लेफ्ट घ्यायचा आणि लेफ्ट घेतला की मग आपलं शिक्रापूरमध्ये, नाही शिक्रापूर का सनसवाडीत कुठंतरी निघाल जाऊन. म्हणजे लवकर घरी जावा, भूक लागली. लवकरच्या नादात इकडे फार सगळा लवकरच झाला. ऑफ रोडिंग विथ आल्टो. काय आलंय असल्या नाही का कच्च्या रस्त्यातून होता हे गुगलचं तर काय मला काय कळना, पण थोडं मी माझ्या अंदाजावरती चाललोय आता. म्हणलं की ह्या रस्त्याने जाऊन बघूया कुठेतरी निघेल ना. ऑफ रोडिंग चालली, ऑफ रोडिंग आल्टो संग. काय झालंय शिक एवढा त्या ट्रॅफिकमुळे ना म्हणलं त्या रोडने जाण्यापेक्षा इकडनं जाऊ. आता फॉल्ट असं झालाय, आल्टोला घेऊन ऑफ रोडिंगला निघालोय असं वाटायला लागलंय. कसला आहे कच्चा रस्ता आहे का, या अशा रस्त्यातून असं चालायला लागत आहे बघा. मला हा रस्ता पाहिल्यावरती ना आपटीच्या जुन्या आपटीवडू रस्ता आहे का, त्या जुन्या रस्त्याची आठवण झाली बघा. कारण की ते आपटीवडू रस्ता आहे ना जुना, तो पण असा असाच एकदम असा खराब रस्ता. पावसाळ्यात जायचं म्हणलं ना की अंगाला काटा यायचा असा हा आपटीवडू रस्ता असाचा. बाहेर काय म्हणा पण बाहेरचं वातावरण मात्र एक नंबर झाले आता. असं वाटतच नाही की बरं उन्हाळा चालला. तर मेचा म्हणजे मी आज मेची वीस तारीख आहे, असं वाटतच नाही आहे की मे महिना चालू आहे. असं वाटतं कुठेतरी पावसाळा चालू झाला आहे.
धत्तेरे की मी आपलं मला लोकांच्या वावरावर पळवलं राव. आता पुढून टेम्पो आला, आता कसं काय जायचं बरं? आता गुतावलं. आता टेम्पो टेम्पोला जागा आहे का जा निघायला? Accept accept. आता टेम्पोन मी कसं काय बसत दोन बरं? टेम्पोवाला हुशार राव, thank you. Horn दिलं म्हणजे. अरे हो हो बोल चिडी एवढी काय वाजायला लागली? अरे काय माहिती आहे कच्चा रस्ता आहे. सावकाश अगं हो, जरा इकडे घेतो इकडे घेतो इकडे घेतो. काय होतं ते टेम्पोवाला आले समोरून बरं का. म्हणजे मला एक तशी सवय आहे बरं का. काय होतं, समोरून टेम्पोवाले आले, त्यांनी त्यांना साईडला गाडी नाही का, म्हणजे साईडला गेला, गाडी साईडला गेला, जागा दिसली, त्यांनी गाडी साईडला घेतली. नंतर ना मग मी मला येऊन दिलं जवळ आणि मग पुढे घेतली. तर नंतर ना मग ते एक आपलं कुठंतरी आपलं पण एक कर्तव्य की बाबा ठीक आहे, दोन वेळा हॉर्न वाजवायचं किंवा एक वेळा हॉर्न वाजवायचं आणि त्यांना एक आपलं thank you म्हणायचं. ते समोरची व्यक्ती तेवढ्यातून पण समजून घेते की बाबा चला यांना आपण थोडंसं एक प्रकारे यांच्या दृष्टीने सह सहकार्य केलं म्हणून आपल्याला ते thank you म्हटले. तर आता मला का ना खरं ते सगळं खरं झालं, पण मी आलोय कुठे इकडं कोपच्यात? किती वेळ झालं गाडी चालवतोय मी, अजून मेन रस्त्यालाच लागा ना. ला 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 ला. इथं काय पूल लागला काय? म्हणजे शिक्रापूरच्या पुढं आलो. काय मुळा मोठा आहे का? कोणते नाही, केलचा पाठी वाटतं. अरे कोणतं गाव आहे इथं? चालू मोठं मंदिर वगैरे इकडे राव. कोणता परिसर आहे काय कळ ना. चांगलं आहे. हे काय इकडं नदी, इकडे हे घाट आहे, मंदिर आहे. चला बघू आता हायवे लागलो ना जरा रस्ता, हायवेला म्हणजे चांगल्या रस्त्याला की मग व्हिडिओ चालू करू परत. तळेगाव ढमढेरेमध्ये निघालो, तळेगाव ढमढेरे. आणि एकदम असं आपण म्हणतो ना की बोळा बोळातनं बोळा बोळातनं आपल्याला ह्या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून ह्या गल्लीत असं करून करून तळेगावात मेन गावात आलो. गावातून आता सणसवाडीचा मधला रोड आहे, हा डायरेक्ट सणसवाडीला जातो. रोड तसा थोडा खराब आहे पण नाही का, चला सणसवाडीत जाईन म्हणून मग थोडं ह्या मार्गे निघालो, कारण की परत सांगता येत नाही एल एन टी फाट्या पण गर्दी असाय बसली. पण विनाकारण खरं ना अर्धा तास फुकट गेला. तिकडे ट्रॅफिकमध्ये एवढा वेळ गेला असता तेवढा वेळ इकडे गेला यायला जायला. पण फायदा एक झाला की नाही का, असा पण इकडे एक रस्ता आहे हे पण कळलं थोडंसं. चला आता डायरेक्ट ना मला वाटतं सणसवाडीत आपण इथून सणसवाडीत निघालं. सणसवाडीत मग आज कोणवार आहे, मंगळवार काय आहे का? आमोशा, पुनव, चतुर्थी. चतुर्थी तर नसणार आहे, बघाय पाहिजे का आहे का. नसेल तर थोडासा जरा जेवणाचा बेत आखला पाहिजे ना. पाहुणं इथं कोणाची पूजा आहे? पूजा आहे इथं कोणाची तरी. वळायचं का जेवायला?
A few minutes later.
चला आत्ता जस्ट घरी आलो. सकाळ धरून पाणी नाही, कारण यांनी गाडीत पाण्याची बाटली भरून ठेवली नाही, त्यामुळे पाणी नाही, जेवण नाही. आता घरी डायरेक्ट आलो आहे. आता डायरेक्ट घरी येऊन जेवण करायचं. पण आता काय आलं आहे, मस्त असा पाऊस येतोय. दिसतोय का काय माहीत तुम्हाला, दिसतो का नाही पण. ए बाबा इकडे चल शिव. की जस्ट आता आपली गुडसेल इथं लावलं, घरात गेलो, पाणी पेलो. आता आता काय करायचंय, आता राहिलेलं काम करायचंय. ए चल बाळा इकडे चल, काय पडलं तिथं, लय मोकळं मोकळं झालं रे. चल इकडे चल, भिजू नको, चल बा. चल आता घरात जाऊ, जरा कपडे वगैरे चेंज करू. जवळजवळ पाच वाजलेत, त्यामुळं आता ए जरा कालचा व्हिडिओ आहे तो एक एडिट करायला पाहिजे राहिला आहे, तो एडिट करतो. ऑनलाईन जरा थोडं अजून काम पण आहे, ते काम पण करतो. चला काय केस बेसन कशी झाली पावसाळी आहे का? आधीच्या एका बाजूने चकोटवर आलाय काय का नाही, काय असतं बघ.
बाटली येतो बघ. ए, ठेवून येतो बघ, आ, उघडतो. जर परत घ्या नाही राहत.
हा दर दरे गुडू
जा शिव गाडी.
दर दर गाडी ठेव, थांब मला दे दर बरं हे जर असं बघतो थांब. हा तसं जरा हा नको, हे काय तेच ना बुचर नाही लावलं आहे का, जाका नाही लावलं म्हणायचं.
शिव पार भिजला अरे डोकं.
धर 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 हे धर, तो इकडे धर, जा गाडी ठेव, मी इथून गाडी उघडतो. मी गाडी उघडलेली आहे, जा लवकर पळ.
ठेव आणि सगळ्या काचावरती का बघ गाडीच्या, नाही तर गाडीत पाणी जाईल सगळं. मग बाटलीचं बुचार नाही लावलं, बुचार नाही. ए हो खाली चल, खाली हो लवकर, चल बा लवकर हो, चल बाहेर चल लवकर, सावकाश. अरे ए ए ए ए ए कसा डान्सर आहे, चला डान्सर वाल्या.